महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांची धारदार तलवार, तुम्हा आम्हा सर्वांचे साहेब आदरणीय शरद चंद्रजी पवार. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार सर्वांच्या. पवार साहेब आणि पिंपरी चिंचवड शहराचं नातं काय? I T hub Satara इथं वाढलेले प्रशस्त रस्ते आणि इन्फ्रामॅन दिवाण ऑनली शरदचंद्रजी पवार साहेब.
दुसरा थोड्या वेळापूर्वी त्यांचे विचार आपण ऐकले. ते शिवसेनेचे नेते, संपर्क नेते सचिन अहिर. सचिन अहिर हे मुंबईच्या आणि अन्य ठिकाणच्या त्यांनी एक चांगला कामगार संघटनेचं नेतृत्व केलं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होते, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि विशेषतः तरुण कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न. मला आनंद आहे की आज या ठिकाणी ते आहेत, त्यांनी आपले विचार मांडले. पण सचिन अहिर यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी भाषण केले, ते भाषण मी ऐकले. तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय की तुमचं माझं आता भांडण झालं. भांडण का? त्यांनी बोलत असताना सांगितलं की या वयात सध्या मी काम करतो, तुम्ही काय म्हातारं झालो. बाकी काय बोला, हे चौऱ्याऐंशी म्हणजे काय वय आहे काय? हा, अजून सोळा जायचं. ज्याच्या ज्येष्ठ सभा सोडून द्या, सोडून द्या. आमचे दुसरे सहकारी माजी आमदार विलास वांजळे, माजी आमदार जयजय गायकवाड, माजी आमदार गौतम साळगावकर, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, माजी महापौर आणि आमचे सहकारी आझमभाई पानसरे, सुलभाताई उबाळे, काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम, शिवसेनेचे शहर शहर प्रमुख सचिन भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तुषार कामटे, आम आदमी पार्टीचे चेतन मेंढे, मनोज कांबळे, रवी लांडगे, धनंजय आझाद, प्रकाश पडसे, माजी महापौर संजय वाघेरे आणि आपल्या सगळ्यांचे दोन उमेदवार जे या ठिकाणी उपस्थित आहेत, युपीच्या विधानसभेच्या सचिव सुरक्षणा श्रीगंधर आणि भोसरीच्या सचिव अजित गव्हाणे, उपस्थित बंधू भगिनी, बऱ्याच दिवसांनी जाहीर सभेच्या सचिव आज मी या ठिकाणी आहे. एक काळ असा होता, तुम्ही लोकांनी मला देशाच्या पार्लमेंटमध्ये निवडून दिले. मी खासदार म्हणून इथे निवडून गेलो. देशाच्या सर्वोच्च नेतृत्वाची जबाबदारी त्या काळात मी सांभाळायची होती. माझा या नगरीचा घनिष्ठ संबंध होता. ही नगरी कैलासवासी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना केली. त्याला इतिहास आहे. मुंबई शहरामध्ये जवळपास एकशे वीस कारखाने गेले होते. मुंबई शहराचं चित्र प्रदूषणानं खराब होईल असं दिसायला लागलं. आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी विचार केला की उद्योगधंदे फक्त मुंबईच का, ते बाहेर का देता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुण्याची निवड केली. आणि हे काम कोणी करायचं याचा विचार करत असताना त्यावेळेला या भागामध्ये आमदार अण्णासाहेब मगर होते. अण्णासाहेब मगरांच्या ही जबाबदारी टाकली. डॉक्टर धारे नावाचे ग्रस्त होते, त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान होतं. आणि या सगळ्यांनी ही नगरी उभं करायचं ठरवलं. आणि चव्हाण साहेबांनी काही उत्तम आणि मोठ्या मोठ्या उद्योगपतींना निमंत्रित केलं. चव्हाण साहेबांना समजलं की जे आर जी टाटा बिहारमध्ये एक कारखाना टाकणार होता. चव्हाण साहेबांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी जे आर जींना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही कारखाना काढताय, ट्रक आणि मोटर तयार करायचा, इतक्या लांब का तुम्ही जाता? तुम्ही महाराष्ट्राच्या मी पुण्याच्या गोळीजवळ जागा देतो. ती जागा त्यांनी दिली आणि टेल्कोचा कारखाना उभा राहिला. हजारो कामगार आज त्या ठिकाणी काम करतो. दुसरा एक कारखाना होता बजाजांचा, आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता. राहुल बजाजांचे वडील ते पार्लमेंटचे मेंबर होते. चव्हाण साहेबांनी त्यांना निमंत्रण दिलं आणि इथं कारखाना काढायचा सल्ला दिला.
ऑटो आणि बजाज टेम्पो हे त्याबद्दल उभं राहिले. असे अनेक कारखाने या सगळ्या नेत्यांनी उभं करून सर्व देशामध्ये नाही, देशाच्या बाहेर पिंपरी चिंचवडचं नाव हे उंच केलेलं होतं. आज काही हजार लोकांना काम मिळतं. माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता होती, राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मला असंच आहे, एक दिवशी आमच्या सहकारी विजयराव नवले हे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक साखर कारखाना इथे करायचा. तेव्हा जागा कुठं? त्यांनी सांगितले हिंजवडी. हिंजवडीला साखर कारखाना काढण्याचा निकाल त्यांनी घेतला. मी मुख्यमंत्री म्हणून मला निमंत्रण दिलं भूमिपूजनासाठी. माझ्या डोक्यामध्ये दुसरा विचार होता, तर मी जगाच्या काही देशात पाहिलं होतं. मी नवल्यांचं निमंत्रण स्वीकारलं, कार्यक्रमाला गेलो, साखर कारखान्याच्या पायाभरणीचा नारळ फोडला आणि माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मी नारळ फोडला आहे, पण इथं कारखाना होणार नाही. लोक म्हणले की आले कारखान्याचं भूमिपूजनाला, भूमिपूजन केलं आणि म्हणतात कारखाना होणार नाही. मी त्यांनी स्वच्छ सांगितलं, इथून तीस मैलांनी जवळ जागा दिसतो, ही जागा हिंजवडीची मला हवी आहे. मला या ठिकाणी I T company आणायच्या, I T भाग करायचं. आणि मला आनंद एका गोष्टीचा की आई काही हजार लोक त्या ठिकाणी काम करतात. तरी तो I T फार बघितला तर फारसीच्या देशात तुम्ही कुठं आहात अशी तुमची खात्री होते, ही स्थिती त्या ठिकाणी आहे. आज जवळपास पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात. मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या सर्व अर्थकारण बदलले. हिंदुस्थानी कोट्यावधी रुपयाच्या निर्यात आज त्या ठिकाणी होतात. अनेक अमेरिकेच्या कंपन्या अमेरिकेमध्ये बसतात आणि त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे. अनेक इंग्लंडमधल्या कंपन्या इंग्लंडमध्ये व्यवहार करतात, त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे, पुण्याच्या जवळ आहे. आणि या सगळ्यामुळे पुण्याचं, पिंपरी चिंचवडचं, हिंजवडीचं अर्थकारण बदललं आणि या देशामध्ये पुणे हे एकेकाळी शिक्षणाचं बाहेर गेलं होतं, आता उद्योगाचं आणि आय टीचं बाहेर गेलं झालं.
आणि या सगळ्या कामाला इथे तुमच्यासारख्या लाखो लोकांनी अतिशय कष्ट केले, सहाय्य दिले, त्यामुळे हा खऱ्या अर्थानं बदल होऊ शकलेला. अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी हाताळले. मला असं वाटतं, ही जागा जिच्या आपण आहोत आता, आमचे सहकारी अरुण लोलाले त्यांनी मला आठवण करून दिली, ही जी जागा आहे ती सर्वे नंबर एक होती आणि ती चिंचवड देवस्थानची ही जागा होती. इथे नगरसेवक होते अंकुशराव लांडगे आणि कैलासवासी अरुण सराफ. हे दोघं मला दिल्लीला भेटायला लागले अरुण लोलांच्याबरोबर आणि त्यांनी ही जागा महानगरपालिकेला मागितली आणि ठरवलं ती जागा देऊन टाकू महानगरपालिकेला. त्यांना अर्ज केली, जागा घ्या, मैदान करा, उद्यान करा आणि शक्य असेल तर पर्यटन स्थळ करा. आणि मला आनंद, महानगरपालिकेने इथं सुंदर उद्यान केलं, पर्यटन स्थळ स्थळ केलं आणि त्यामुळं या सगळ्या भागाचा चेहरा हा बदलायला लागलेला आहे. आज या सगळ्या भागात नवीन नवीन काही होत होतं, पण त्याला मर्यादा आली. आणि पुन्हा वेगळा विचार केला. मुंबईमध्ये गर्दी होती म्हणून पिंपरी चिंचवड झाली. पुण्यामध्ये गर्दी आता व्हायला लागली. पुण्यामध्ये गर्दी झाल्याच्या नंतर इथे काही बदल केला पाहिजे. माझ्याकडे पुन्हा मुख्यमंत्री उभं झाले आणि निकाल घेतला की आता पुण्याची इंडस्ट्री काढायची नाही, मुंबईची इंडस्ट्री काढायची नाही, आता पुण्याच्या बाहेर जायचं. आणि चाकणला गेलो, तिथे कारखान्याला परवानगी दिली. जेजुरीला गेलो, तिथे एम I D C काढली, तिथे कारखाने काढले. सासवडला गेलो, तिथे कारखाने काढले. रांजणगावला गेलो, तिथे एम I D C काढून कारखाने काढले. सिल्लोडला गेलो, सिल्लोडला कारखाने काढले. आणि या पुण्याच्या आजूबाजूला हजारो लोकांना काम मिळेल याची खबरदारी घेतली, नवीन कारखानदारी उभी केली. या सगळ्या भागाचा चेहरा हा बदललेला आहे. आता ही जी स्थिती इथे होती तशी स्थिती पुन्हा पुढे कशी करायची हा विचार आम्हा लोकांच्या डोक्यात आहे. आज निवडणुकीच्या साठी आपण एकत्र या ठिकाणी येतो. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. सहा महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली, ती देशाची निवडणूक होती.
ही देशाची निवडणूक असताना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ती काही भूमिका लोकांच्या समोर मांडत होते. ते आपल्या प्रचारामध्ये ठिकठिकाणी जाऊन लोकांना सांगत होते की उद्याच्या निवडणुकीमध्ये चारशे खासदार माझे निवडून आणून द्या. आम्हाला आश्चर्य वाटतं, पार्लमेंटमध्ये एवढ्या खासदारांची निवडून आणण्याला आवश्यकता आहे असं नाही. साधारणतः तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे खासदार आले तरी बहुमत मिळते, पण हे चारशे मागत होते. आणि खोलामध्ये गेलो, यांना चारशे का पाहिजे? त्यांना चारशे आता हा खासदार हवे होते. त्याचं कारण त्यांचं लक्ष या देशाच्या घटनेवर होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली आणि त्या घटनेमध्ये काही परिवर्तन करावं, त्याच्यात सुधारणा करावी आणि सामान्य माणसाच्या अधिकारावर मर्यादा आणेल अशा प्रकारची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यासाठी आम्ही एक निकाल दिल्लीमध्ये घेतला. सर्व महत्वाच्या राजकीय पक्षांचे नेते आम्ही लोकांनी एकत्रित केले. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, उद्धव ठाकरे होते, तो दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, समाजवादी पार्टीचे यादव होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की आज या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर उद्या हल्ला होणार असेल तर आपण एकत्र येऊन याला तोंड दिलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही एकत्रित निवडणुका लढवलो. तो आनंद आणि अभिमान असतो सर्व लोकांचा की महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी एकंदर अठ्ठेचाळीस खासदार असताना त्याचे एकतीस खासदार आम्हा लोकांचे तुम्ही निवडून दिले. तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, या सगळ्यांना प्रचंड संख्येने शक्तीनं तुम्ही लोकांनी निवडून दिलं. आणि मोदी साहेबांच्या डोक्यामध्ये या देशामध्ये संविधानावर हल्ला करण्याचा त्यावेळेस दृष्टिकोन होता, तो थांबवण्याच्या संबंधीचं काम या सगळ्याच्या माध्यमातून केलं. ती निवडणूक झाली. आता विधानसभेची निवडणूक झाली. गेली दहा वर्ष आपण बघतोय त्याचा एक दोन वर्षाचा कालखंड की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो जर सोडला तर बाकीची सगळी वर्ष भाजपच्या हातात या राज्याची सत्ता आहे. अनेक प्रश्न शिल्लक होते. त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सत्ता वापरावी हा दृष्टिकोन त्यांनी घेतला नाही. त्यांचं सगळं लक्ष सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं होतं. सत्ता तिचे काही गुण असतात, काही दोष असतात. सत्ता ही खूपदा केंद्रित होते आणि केंद्रित झालेली सत्ता ही भ्रष्ट होते. आम्हाला इथे सत्ता केंद्रित होऊन द्यायची नव्हती आणि त्यासाठीच आम्ही सर्व अनेक कार्यक्रम आपल्या हातामध्ये घेऊन वेगवेगळ्या लोकांच्यासाठी, स्त्रियांच्यासाठी घेऊन, महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या संबंधी काही चिंताजनक गोष्टी त्या आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आल्या. स्त्रियांचे अत्याचार वाढले. आज तिथे राज्य आणताना तिथे मुख्यमंत्री, त्यांचे सरकारी, त्यांनी सांगितलं अनेक नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. काय? माझी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला सन्मान दिला तर माझी तक्रार नाही, जरूर सन्मान करणार. पण आज महाराष्ट्रामध्ये घडतं काय? आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या मुलींच्यावर अत्याचार होतो. मुंबईच्या ठाण्याला, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेच्या दोन लहान मुलींच्यावर अत्याचार केला गेला. सर्व देशामध्ये महाराष्ट्राचं नाव ते खराब झालं. आज केंद्र सरकारने माहिती प्रसिद्ध केली की एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आठशे शहाऐंशी मुली गायब झाल्या. त्या कुठे गेल्या माहिती नाही, घरच्यांना माहिती नाही, पोलिसांच्या तक्रारी केल्या त्याचा शोध होत नाही. तुम्ही एका बाजूला बहीण लाडकी म्हणता आणि दुसऱ्या बाजूला काही शेकडा बहीण मुली या कुठे गेल्या त्याचा पत्ता लागत नाही, त्यांचं अपहरण कुणी केलं याचा पत्ता लागत नाही. कशी बहिणींची काळजी तुम्ही घेता? आणि म्हणून आज गरज असेल तर बहिणींचं संरक्षण करणे, त्यांना आधार द्यायची, त्यांना धीर द्यायची, त्यांचा सन्मान करायची, तर आजचे राज्यकर्ते या कामामध्ये लक्ष द्यायचे. दुसरं काम केले हातात दिलं शेतकऱ्यांच्या बद्दल. दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. का शेतकरी आत्महत्या करतो? शेती करतो, बी बियाणं आणतो, खतं औषधं घेतो, त्यासाठी कर्ज काढतो, पीक घेतो आणि उद्याच्याला निसर्गाची अवखळ फार झाली तर सोन्यासारखं पीक हे सुद्धा उद्ध्वस्त होतं. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
त्या शेतकऱ्यांना आत्महत्येपासून वाचवायचं असेल तर त्यांच्यासाठी काही उपक्रम घ्यायची गरज आहे. आम्ही लोकांनी बसून ठरवलं की उद्याच्याला तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची सत्ता आम्हाला दिली तर आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या ही थांबवू, त्यासाठी त्यांच्या अधिक लक्ष देऊ, त्यांच्या उत्पादन खर्चाचा विचार करून त्यांच्या मालाला किंमत देऊ, त्यांच्या शेतीमध्ये अधिक युक्त आणू आणि अधिक युक्त आणून ही शेती समृद्ध कशी होईल त्याच्याकडे लक्ष देऊ. त्यावेळी शेतीचा प्रश्न सुटतो. मला श्री सांगितलं कारखानदारी वाढवली, त्यावर शिक्षण वाढलं, पुन्हा शिक्षणाचं वाढलं. आज या पिंपरी चिंचवडला चांगली कॉलेजेस झाली, बारामतीला कॉलेजेस झाली, अनेक ठिकाणी कॉलेजेस झाली आणि शिक्षणाचा विस्तार झाला. मुलं शिकली आणि आनंद आहे की तुमच्या माझ्या घरातली मुलं आता पदवीधर झाली. पण दुःख एका गोष्टीचं आहे, पदवीधर झाली, शिकले, नोकरी मिळत नाही, नोकऱ्या कमी झालेली आणि त्यामुळं एक प्रकारची निराशा त्या तरुण पिढीत यायला लागली. आणि ही तरुण पिढीची निराशा घालवायची असेल तर आम्ही असा विचार करतो की या मुलांना जे बेरोजगार आहेत, यांना नोकरी मिळत नाही, त्यांना नोकरी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दर महिन्याला चारशे चार हजार रुपये अनुदान त्यांना द्यायचं आणि स्वतःचा व्यवसाय करण्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं, तसा विचार आम्ही लोकांनी केला. आणि असे कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ. तर हे कार्यक्रम हातामध्ये घेऊ, तिच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करू, पण ते होईल कधी? ते होईल त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्ही आमच्या या दोघांच्या असतो. आम्ही जे खासदारकीचे आमदारकीसाठी उमेदवार देतो, मोठ्या संख्येने तुम्ही त्यांना विजयी करा. महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिलं, मी तुम्हाला खात्री देतो, महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिल्यानंतर त्या महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा, इथल्या लोकांचे प्रश्न सुटतील कसे, इथल्या स्त्रिया त्यांना संरक्षण कसं मिळेल, शेतकरी आत्महत्येपासून कसं वाचेल, तरुण मुलं त्यांच्या हाताला काम कसं मिळेल, अशा अनेक गोष्टी आम्ही करण्याच्यासाठी आज तयार आहोत. आणि त्या तयारीच्यासाठी तुमची मदत पाहिजे. आणि ही मदत द्यायची असेल तर उद्याच्या वीस तारखेला मतदानाच्यासाठी जा, मतदान केंद्रावरचे चित्र पहा आणि तुम्हाला सगळ्यांच्या सोबत त्या दोघांचे तर डॉक्टर शरदचंद्र केंद्र केळशी विधानसभा आणि अजित गव्हाणे भोसरी विधानसभा, राहुल सराफे चिंचवड विधानसभा या तिघांनाही मोठ्या मताने विजयी करण्याच्यासाठी त्यांची जी निशाणी आहे, त्यांची जी खूण आहे ती तुतारी वाजवणारा माणूस हा रस्त्यावर ठेवून त्याच्यासमोरचं वचन द्यावा आणि याला यशस्वी करा. मी तेव्हा खात्री देतो, एकेकाळी देशात महाराष्ट्र राज्य एक नंबरचं राज्य होतं. या लोकांच्या काळात भाजपवाल्यांच्या राज्यातील आज महाराष्ट्राचा नंबर सहावा आणि सातवा झाला. तो पुन्हा एकदा या देशाचं एक नंबरचं राज्य हे म्हणून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ही खात्री या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा आपण आभार मानूया. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
असं सोयाबीन असं सोयाबीनचं शेतकऱ्यांचं नुकसान त्यांना ऐकून घ्या, त्यांना किंमत मिळत नाही. त्याच्याबरोबर आता राज्यामध्ये साखरेचं उत्पादन होतं, त्याच्या निर्यातीवर बंदी घातली. आपल्या भागामध्ये कांदा होतो, त्याच्या निर्यातीवर बंद होतं. जो जो बळीराजा भडकवतो, शेतकरी जे जे पिकवतो त्या सगळ्यांना मदत करण्याच्या ऐवजी हे सरकार बंदी घालतो. त्या शेतकऱ्यांची सुटका कशी होईल हे बघायचं काम आपण लोकांनी करायचं. माझी पूर्ण ताकद आणि सहकार्य तुम्हाला लोकांच्या पाठीशी राहील. कारण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी, देशाच्या शेतकऱ्यांनी आम्हाला लोकांचा शब्द कायम पाळला, त्यांची हिस्सा भरपूर करणं त्याच्यात काही चढलो नाही एवढं सांगतो आणि रजा घेतो.
धन्यवाद अजित भाऊ. आज परशुराम मल्लाट यांचा वाढदिवस आहे. साहेबांच्या शुभ हस्ते बुके देऊन त्यांना आपण शुभेच्छा दिल्यात. पुन्हा दादा आपण आभार मानतोय. कुणाल भाऊ या. परशुराम भाऊ मल्लाट यांचा आज वाढदिवस आहे आणि साहेबांच्या शुभ हस्ते बुके देऊन त्यांना वाढदिवस शुभेच्छा दिल्या जात आहेत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून विसरायचं नाही. नंबर एक माणूस आपला नंबर एक आणि भोसरी विधानसभेत काम होणार नंबर एक. निशाणी तुतारी वाजवणारा माणूस.
जोरदार गर्जना द्यायचे. रामकृष्ण हरी,
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी, या ठिकाणी देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार होतोय. मागच्या दहा वर्षामध्ये जे महायुतीनं काम केलंय किंवा देशातल्या भारतीय जनता पार्टीने काम केलंय, त्या सर्व योद्ध्यांना महाविकास आघाडीच्या एक सांगतो मी, लष्कर भी तुम्हारा, सरकार भी तुम्हारा, झूठ लिखने वाला अखबार भी तुम्हारा, लेकिन भारतीय जनता पार्टी के लोगों, ये देख लो, ये जनता का दरबार हमारा और तेईस तारीख का रिजल्ट हमारा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.